निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना पाहायला मिळत आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येला एक आठवडाही पूर्ण नाही तर आणखी एका हत्येची घटना समोर आली आहे. पुण्यातील उत्तमनगर येथे मित्रानेच त्याच्या मित्रावर कोयत्याने वार करत त्याची हत्या केली आहे. ही घटना रविवारी दुपारी घडली आहे. उत्तमनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जयदीप भोडेकर वयवर्ष बावीस असं मयत तरुणाचे नाव आहे. आरोपी अमित गुजरला उत्तमनगर पोलिसांनी अटक केली आहे. उत्तमनगर मासेआळीमध्ये ही घटना घडली आहे. जयदीप भोडेकर आणि अमित गुजर दोघेही एकमेकांचे मित्र होते. दोघांमध्ये किरकोळ वाद झाला आणि अमित गुजरने जयदीपला संपवून टाकलं. या प्रकरणाचा उत्तमनगर पोलीस अधिक तपास करत आहेत. पुणे म्हणजे विद्येचे माहेरघर, सांस्कृतिक राजधानी अशी ओळख आहे. मात्र आता ही ओळख पुसत चालली आहे. पुण्यामध्ये दिवसेंदिवस भर दिवसा हत्या होत आहेत. पुण्यामध्ये कोयता टोळीच्या गुंडांना पकडण्यासाठी गेलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच हल्ला झाला होता. रत्नदीप गायकवाड असं पोलीस अधिकाऱ्याचं नाव होतं. दीड दमडीचे गुंड पोलिसांवर हल्ला करण्याची हिंमत करू लागले आहेत. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर हल्ला झाला. नानापेठेमधील डोके तालीम समोर घराजवळ उभे असलेल्या वनराज यांच्यावर हल्ला झाला. हल्लेखोरांनी आधी गोळीबार केला, त्यानंतर त्यांच्यावर कोयत्याने वारही केला. हा हल्ला घरगुती संपत्तीच्या वादातून झाल्याचं समोर आलं होतं. वनराज आंदेकर यांच्या बहिणीसह तिच्या पतीचा या हल्ल्यामागे हात होता.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.